मी आकाश पांडुरंग दळवी, ग्रामपंचायत सदस्य खांडवी. गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये एकोणीस तारखेला खांडवी येथील गोरवाड्याजवळ माझ्यावरती जो जीवघेणा झाला हल्ला झाला होता माझ्या सहकार्यावरती माझ्यावरती, त्याबाबत मी नंतर बार्शी तालुका स्टेशन पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली, गुन्हा रजिस्टर झाला. त्यानंतर काही दिवसानंतरच माझ्यावरतीच हल्ला करून जे गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, त्यांनीच या बार्शी तालुक्यात ज्या पद्धतीनं राजकारण चालतं, जे क्रॉस कंप्लेंट होतात त्या पद्धतीनं क्रॉस कंप्लेंट माझ्यावरतीच तीनशे सात सारखा गुन्हा दाखल केला आणि खंडणीचा गुन्हा देखील दाखल केला. तर त्या खंडणीच्या गुन्ह्याच्या बाबतीत सांगायचं गेलं तर हा गुन्हा पूर्णपणे खोटा असून मी त्यावेळेस पनवेल या ठिकाणी सी सी टी व्हीमध्ये पनवेलच्या रेल्वे स्टेशनला होतो. त्यानंतर पोलिसांनी तपास वगैरे त्याचा केला आणि आम्ही इथं त्यांनी स्वतःहून बी फायनल किंवा रिपोर्ट दाखल केला नाही पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशननी. तर आम्ही आम्हाला ह्या उच्च न्यायालयात ह्या वेळेस जावं लागलं आणि उच्च न्यायालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा पोलिसांना बोलवलं गेलं तर त्यावेळेसच त्यांनी बी समरी फाईल करतो म्हणून असं तिथं त्या ठिकाणी बोलले गेले आणि त्या ठिकाणी आम्ही त्याच्यात नव्हतो किंवा त्या ज्या अनुषंगाने त्यात त्यांनी विशाल विठ्ठल चिकणे हा फिर्यादी आहे, तर हा वाळूचा गुन्हा जो पर्यावरण आणि ह्या बाबतीत जो गुन्हा दाखल झाला होता त्यांच्यावरती, तर त्याचा हा दबाव आणण्यासाठी माझ्यावरती हा दोन गुन्हे माझ्यावरती दाखल करण्यात आले, माझ्या सहकार्यावरती दाखल करण्यात आले. तर विशाल विठ्ठल चिकणे यांनी त्यावेळेस लाईव्ह करून सांगितलं खंडणी मागितली वगैरे, पण ते गुन्ह्याच्या पुराव्या पुराव्याअंती जे तपासामध्ये निष्पन्न झालं की सबळ पुरावा अभावी ते फिर्यादीने तक्रार हेतू परस्पर दिलेली आहे. याचे लिखित स्वरूपात तालुका पोलीस स्टेशन यांनी कोर्टामध्ये बी फायनल समरी रिपोर्ट हा दाखल केला आहे आणि हा गुन्हा खोटा कसा आहे हा ठरवला गेला आहे. फौज फौजदार प्रक्रिया संहिता सी आर पी सी कलम चारशे ब्याऐंशी याचा कायदेशीर उपयोग करून आम्ही मूलभूत अधिकारानुसार कायदेतज्ञ रुबेका मॅडम गोंजा रुबेका मॅडम गोंजाल्विस यांच्यामार्फत तसंच ॲडव्होकेट प्रशांत येडके सर व ॲडव्होकेट सुहास कांबळे सर यांच्या सहकार्याने आम्ही उच्च न्यायालयात ह्या केसबाबत गेलो होतो. त्याबाबत तसे कोर्टाचे आदेश म्हणता येणार नाही, कारण की त्यावेळेस तिथं पोलिसांनी स्वतःहूनच म्हणले की आम्ही बी समरी रिपोर्ट फाईल करतो आणि त्या पद्धतीने हा माझ्यावरील जो गुन्हा दाखल केलेला होता तर तो बी समरी म्हणजेच फायनल केलेला आहे. आणि जे पोलीस निरीक्षक आहेत मिठू जगदाळे यांनी त्याची चौकशी पूर्ण करून तो गुन्हा बी फायनल केलेला आहे.
नमस्कार, मी जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय आणि एक मानवी हक्क कार्यकर्ता आहे. मानवी हक्क कायद्याचं उल्लंघन हे जास्त बार्शी तालुक्यात पोलिसांच्या मार्फतच होतंय आणि सुप्रीम कोर्टाने म्हणलेलं आहे की जास्त उल्लंघन हे पोलिसांकडून होतंय, त्याला साजेसं असं कार्य पोलीस स्टेशनमधील बार्शी तालुक्यातील सर्व पोलीस करतात. आता जे जो आकाश दळवीवर गुन्हा दाखल झालेला आहे, जो तीनशे सात सारखा गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच जण आहेत. खंडणीच्या खंडणीचं जी केस आहे त्या केसमध्ये जी डिटेल्स दिले त्या डिटेल्समध्ये सरळ सरळ दिसतंय या लोकेशनमध्ये की लोकेशनमध्ये तो उपळाईला आहे, एक उपळाई रोडला आहे, तरीसुद्धा खांडवी गावामध्ये एक वाजता तो आहे म्हणून असा गुन्हा दाखल होणं आणि त्याचा सत्य तपास करणं, सत्य तपासात थेट सी आर पी सी एकशे एकोणसत्तर करणं ते पी I Jagdale केले नाही, जे तालुका पोलीस स्टेशनचे आहे.
रोड.
आता त्यांना मी बोललो तर ते म्हणले की आता हे बी फायनल झालं तर ते म्हणतात की त्याच्यात हिंमत लागते, दम लागतो. हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या व्याख्येमध्ये बसत नाही. सरळ सरळ दबाव होता असं सांगायचं, असं पी आयनी घोषित करावं. मी त्याबद्दल सर्व देशपांडे जे पोलीस निरीक्षक आहेत, पोलीस अधीक्षक आहेत त्यांनाही बोललो आणि I G Sunil I Sunil sir आहेत त्यांनाही बोललो. आता यामध्ये एक गंभीर गुन्हा जो पोक्सो या अंतर्गत दीनानाथ काटकर यांच्यावर दाखल झालेला, पोक्सो ॲक्टमध्ये जे ड्राफ्टमध्ये होते कायद्यामध्ये त्यांच्याशी चर्चा झाली माझी याविषयी. जवळजवळ नऊ महिने होऊन गेले त्याच्यात तपास न होणं आणि त्यामध्ये दीनानाथ काटकर हे त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या काही सहकाऱ्यांच्या सहित तिथं आहेत, सी सी टी व्ही फुटेजमध्ये आहेत. C C T V footage घेऊन त्याच्यामध्ये तपास न होणं आणि सुप्रीम कोर्टाने सत्य तपासा असा शब्द वापरलेला आहे, त्याच्यामध्ये गाईडलाईन दिलेल्या, मग सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरनुसार थेट D Y S P Jarindal Nalkul यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन केलं का, त्यांच्यावर कंटेम ऑफ कोर्ट का दाखल होऊ नये, हा प्रश्न हा इथं उपस्थित होतो आणि सामान्य नागरिकांनी तिथं उपस्थित केला पाहिजे. दुसरे आहे की रिक्षा चालक जे आहेत विनोद जाधव यांनाच मारलं पोलिसांनी आणि पोलिसांनीच मारलं म्हणून गुन्हा दाखल करून तीनशे त्रेपन्न करणं आणि तीनशे त्रेपन्नमध्ये त्या तिथल्या स्पेसमधला C C T V footage न घेणं आणि तो चार्जशीटमध्ये न दाखल करणं, याच्यामध्ये सुद्धा सत्य तपास याच्यामध्ये येत नाही. जर तो व्हिडिओ घेतला असता तर थेट एकशे एकोणसत्तर सी आर पी सी झाला असतं. असेच सगळे गुन्हे, इब्राहिम शेखचा गुन्हा, ते खंडणीचा गुन्हा दाखल झाला, ते त्या टायमाला एस टी स्टँडला होते, तिथला व्हिडिओ घेतला नाही. मोहसिन तांदोळींचं तिथं मस्जिदच्या तिथला व्हिडिओ घेतला नाही किंवा शाहबाज शेख यांचा पोलीस स्टेशनच्या समोरचाच व्हिडिओ न घेणं आणि उमेश नेवाळेचा प्रशांत येडके सरांच्या ऑफिसच्या बाहेरचा व्हिडिओ घेतला तरी तो तपासात न घेणं आणि तपासामध्ये नंतर चार्जशीट दाखल करणं, हे सगळं अभ्यास केल्यानंतर कायदेतज्ञ, रिटायर जस्टिस जे उच्च न्यायालयाचे आहेत आणि सिनियर काउन्सिलर या सगळ्यांना एकत्रित करून आम्ही सगळा अभ्यास केला. हा सगळा आम्ही खटाटोप का करतोय की सुप्रीम कोर्टाचं कोण ऐकणार आहे का नाही, म्हणून सुप्रीम कोर्टातच हे सगळे गुन्हे तपासामध्ये चूक करतायत म्हणून आम्ही जाण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि हे का दाखल करतात प्रत्येकावर प्रत्येकावर एक दोन तीन गुन्हे दाखल करणं, त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल करणं आणि तारखावर तारखा ठेवणं आणि त्या अंतर्गत प्रत्येक व्यक्तीवर छप्पनचा प्रस्ताव करणं जो तडीपारीचा आहे, आणि तडीपार करून इथं राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांनी, सत्ताधारी असलेल्या लोकांनी कसेही कार्य करणं, भ्रष्टाचार करणं आणि हे जास्त प्रमाणात पारदर्शकतेसाठी कार्य करणारे माहिती अधिकार कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्त्यांवर असं दि होतंय असं दिसून येतं. त्यामुळे तपासामध्ये चूक करणं हे मांजरे असतील, आत्ता पोलीस स्टेशनचे मांजरे असतील किंवा पोलीस स्टेशनचे पी I Jagdale असतील किंवा जालिंदर नारकुल असतील, ह्या सगळ्यांचा दोष आहे असं मी मानतो. आता ही जी बी फायनल झाली त्यानंतर सुद्धा मी आणि याच्यामार्फत जे सिनियर काउन्सिलर असतील किंवा इतर ॲडव्होकेट असतील त्याच्यामार्फत आम्ही मानहानी केस दाखल करणार आहोत. त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यानुसार मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि राजकीय नुकसान केलं म्हणून सुद्धा पोलीस निरीक्षक आण्णासाहेब मांजरे आणि फिर्यादी जो आहे विशाल विठ्ठल चिकणे यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत. त्याचप्रमाणे हे जे सगळे नावं घेतले, आता विनोद जाधव यांची सुद्धा सी आर पी सी एकशे एकोणसत्तर ब्याऐंशी जी आहे त्याचा उपयोग करून आम्ही सगळ्यांचे केस हे उच्च न्यायालयामध्ये नेऊन ते क्वॅश करण्याचा अथवा जो कायद्यामध्ये तरतूद आहे डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे लोअर कोर्टामध्ये करतो त्या अंतर्गत सुद्धा डिस्चार्ज करण्याचा आणि हे डिस्चार्ज झाल्यानंतर पुन्हा मानहानी करण्याचा की हे चालणार नाही, खोटे गुन्हे दाखल करणं, खोटे गुन्हे दाखल केले तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, हा संदेश देण्यासाठी आम्ही या पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि कोर्टात सुद्धा दाद मागत आहे आणि रस्त्यावर सुद्धा उतरणार आहे.
तसेच पत्रकार योगेश लोखंडे असतील, तर इतर सामाजिक कार्यकर्ते आहेत बार्शीतील, आर टी आय कार्यकर्ते आहेत, तसेच महिला सामाजिक कार्यकर्ते आहेत, बारंगोळे मॅडम असतील, त्यांचं तर काल त्यात त्यांना निर्दोष सुटल्या त्या वैरागच्या ॲट्रॉसिटीच्या केसमधून. तसेच बघितलं तर हे पोलीस स्टेशनचे लोक त्यांना माहीत आहे की हा खोटा गुन्हा आहे, आणि पुराव्याअभावी पुरावे सुद्धा त्यांना माहीत आहेत, पुरावे त्यांच्याकडे आहेत सुद्धा. ते सीआरपीसी एकशे एकोणसत्तर या कलमानुसार ते त्यांचे नाव कमी करू शकतात, तरी देखील ते का करत नाही त्याचं तर ते एक कारण आहे. तर पुढे जाऊन त्यांना प्रमोशन प्रमोशनसाठी किंवा ट्रान्सफरसाठी त्यांना अडचणी येतात असं त्यांनी स्वतःहून बोलून दाखवलेलं आहे. असं जे मनीष सरांनी आम्ही जेव्हा पुण्यामध्ये त्यांनी चर्चा केली तर रिटायर जे रिटायर जे डीजीपी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर ह्या याच्यावर अडचणी काय येतात की एकशे एकोणसत्तर पोलीस पुरावे असून सुद्धा का करत नाही, तर त्याचं कारण हे आहे की त्यांच्या प्रमोशनवर आणि त्यांची जी ट्रान्सफर असते याच्यावरती त्याचा परिणाम होतो असं त्यांच्याकडून कळवण्यात आलं. आणि तसं बघायला गेलं तर लोकेशन आमचे जेव्हा बालाजी सरांचं सुद्धा देखील त्यात एकशे एकोणसत्तर झालेलं आहे केलेलं आहे. जेव्हा आम्ही हायकोर्टात गेलो, उच्च न्यायालयात गेलोय तेव्हा त्यांनी केले गेले, स्वतःहून काहीही केलेलं नाही. जेव्हा ह्यात माझं सुद्धा लोकेशन एक अलीपूर रोड बार्शी या ठिकाणचं आहे, तरी देखील तपासात येऊन सुद्धा त्यांनी जी पुढच्या व्यक्तीने जे क्रॉस आमच्यावर जे कंप्लीट केलेले आहे दोन तीन दिवसानंतर, तर त्याच्यात त्याचं म्हणणं आहे की एक वाजता बालाजी सर, सचिन चोरगडे, राम चोरगडे, प्रवीण भोसले आणि आकाश दळवी या सर्वांनी मिळून त्याच्या घरी आम्ही जाऊन हल्ला केला असं तीनशे सातचा आमच्यावरती गुन्हा दाखल आहे. तरी त्याच्यात बालाजी सरांचं लोकेशन बार्शीमधलं आहे, आमचं लोकेशन बार्शीमधलं आहे, हे आम्ही नाही म्हणत, हे ते ज्या पोलिटिशियननीच तिथं दिलेलं आहे. आणि त्याच्यातलेच हे आता एवढ्या म्हणजे अशा गंभीर स्वरूपात आम्ही हलातीमध्ये असताना आम्ही त्याच्यावर हल्ला कधी करायला जाणार, ही एक विशेष बाब आहे. तरी देखील पोलिसांना एवढं माहीत असून सुद्धा हे अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करून घेतातच कसे? जरी घेतले ठीक आहे, घेऊ द्या, घेण्याबद्दल दुमत नाही, पण जरी आम्ही स्वतःहून त्यांना पुरावे देतोय, सर बाबा आम्ही ह्या टायमिंगला इथं आहे तर तुम्ही आमचे जबाब घ्या, आमच्या घरच्यांचे जबाब घ्या, जे काय आमचे मित्र परिवार आहेत ते काय त्यांच्या सोबत होतो आम्ही, त्यांचे जबाब घ्या, त्यानुसार त्या पुरावा तरी तुम्ही ते एकशे एकोणसत्तर केलं पाहिजे, बी फायनल केलं पाहिजे, तरी ते देखील करत नाहीत. तर ते न करण्याचं कारण देखील मी ते स्पष्ट सांगितलेलं आहे.